कैलासवासी बसवेश्वर नरळे यांच्या 27व्या स्मरणदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासवासी बसवेश्वर नरोळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील लिंबी चिंचोळी इथं कैलासवासी बसवेश्वर अर्जुनप्पा नरोळे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा मंडळाच्या वतीनं जगद्गुरू श्री रेवण सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात रक्तदात्यांनी आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात सोलापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे यांनी बोलताना कैलासवासी बसवेश्वर नरोळे हे आपल्यातून जाऊन जरी 27 वर्ष झाली असली तरी त्यांनी केलेल्या कार्यामुळे ते आजही आपल्यात जिवंत असल्याचं सांगितलं.
काकाबरोबर काम करणारे अनेक नेते मंडळी या व्यासपीठामध्ये, या व्यासपीठावरती समोर बसलेले आहेत. 27 वर्षानंतर मी वकील साहेब त्यांच्या आठवणी आपण चिरंतर ठेवलेल्या आहेत. माणूस जरी गेला पण त्यांच्या आठवणी कायम राहतात. काम करावं तर कसं करावं, आपल्या आठवणी कायम राहावं असं बसवेश्वर नरळे काकासारखं काम करावं असं आपण सगळ्यांनी सांगितलं. प्रत्येक भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला. मी काकाबरोबरच होतो, त्यांच्या सहवासात वाढलं, आमच्यावरती त्यांचे अनंत उपकार आहेत. त्याच्यानंतरही 27 वर्ष आपण नरळे कुटुंबियाला, नरळे घराण्याला कधी विसरले नाही. त्यांनी जे आचरण आणि त्यांनी जे विशेषपणे आम्हाला जे शिकवण घालून दिली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करतो.
तर यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजय गायकवाड यांनी कैलासवासी बसवेश्वर नरोळे हे दिलेल्या शब्दाला जागणारे नेते असं म्हणत त्यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
तालुक्याचा एक आघाडवर गोरगरिबाबद्दल असणारा कळवळकी, शेतकऱ्यांच्या बद्दल असणारी आस्था, असा एक नेता आपल्यातून निघून गेला. आज 27 वर्ष होता, परंतु 27 वर्ष कसं गेली ही तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी कळालेलं नाही. आदरणीय काकांच्या बद्दल बोलत असताना आम्ही सतत या ठिकाणी 27 वर्ष या ठिकाणी बोलतोय. एक वैचारिक असलेला आमच्या भागातील नेता.
यावेळी युवा नेते तथा उद्योजक महेश बिराजदार यांनी कैलासवासी बसवेश्वर नरोळे यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचं राजकीय तथा सामाजिक कार्य निरंतर चालू ठेवल्याचं सांगितलं.
बसवेश्वरांचं नाव निघतं, त्यांच्या पाठीमागच्या आठवणी सांगितल्या जातात आणि ते ऐकून मनाला एक समाधान वाटतं की बाबा देवाने प्रत्येक दशकामध्ये असे एक एक व्यक्ती पाठवलेले आहेत ज्यांच्या मार्फत आमच्या भागाची, पंचक्रोशीतील काही लोकांची सेवा होतीये. मला खरं तर ह्या गोष्टीचं जास्त समाधान आहे की या मातीत बसवेश्वरांसारखे, उमाकांतजी राठोड सारखी लोक होऊन गेले आणि तसे याच्या पुढे देखील घडावे. माझ्याकडे बसवेश्वरांना काम करताना मी पाहिलं नाही किंवा माझ्याकडे आठवणी नाही, पण इथं जसं वकील साहेबांनी आठवणी सांगून अर्धा तास भाषण केलं तसं माझ्याकडे भाषण करायला काही नाही. पण एक मात्र नक्की सांगू शकतो, आज त्यांच्या कारकिर्दीला साजेसा उपक्रम तुम्ही घेतलाय. आपल्या या रक्तदानाने भविष्यात एखादा मरणाच्या दारात असलेल्या व्यक्तीचे प्राण वाचताय. हा उपक्रम खरंच त्यांच्या आजच्या कार्यक्रमाला साजेसा आहे.
याप्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी बसवेश्वर नरोळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लिंबी चिंचोळी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा समितीच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मिलन कल्याण शेट्टी, श्रीशैल नरोळे, श्रीशैल माळी, अण्णाराव बाराचारे, हरीश पाटील, श्रीशैल दुदगी, दत्तात्रय पाटील, मलकप्पा कोंडले, पंडितराज कोरे, इरप्पा पाटील, पैगंबर मुल्ला, संजय हुमनाबादकर, रायप्पा पुजारी, नटराज नरोळे, रविकांत कोरे, अनिल बर्वे, संतोष गायकवाड, बाशाभाई पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील राजकीय तथा सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. समितीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल, फेटा आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.